तर वाजले आहेत रात्रीचे 12 आणि आपण अजूनही तयारीच करतो आहोत आपल्या उद्याच्या राईडची. तर चला आता पटकन रेस्ट करूया आणि मी तुम्हाला उद्याच भेटतो. नमस्कार मित्रांनो, मी prasad तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो prasad chi bhatakanti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तसं सकाळचे वाजले आहेत 4 आणि आपण आपली जर्नी स्टार्ट करणार आहोत. आजची जर्नी थोडी वेगळी आहे, कारण आज आपण एका रायडर कम्युनिटीसोबत राईड करणार आहोत, जिथे आपल्याला 100पेक्षा जास्त रायडर जॉईन करणार आहेत. तर एक्साइटमेंट तर खूप जास्त आहे. बघू आता कशी होते ही जर्नी. याच्या आधी कधी हा एक्सपिरियन्स नाही आहे मला इतक्या रायडर्ससोबत जर्नी करण्याचा, because आपलं माहिती आहे आपल्याला की एकतर आपण सोलो राईड करतो किंवा जास्तीत जास्त 2, 3, 4 बाईक आपल्यासोबत असतात. सो आपली मित्रमंडळींसोबतच मोस्टली राईड होतात. बट आज आपण ट्राय करणार आहोत एका रायडर कम्युनिटीला जॉईन करून एक जर्नी. बाकीचे सर्व डिटेल्स मी आपल्याला मीटिंग पॉईंटवर पोहोचून देतो. तोपर्यंत एन्जॉय करा ही राईड.
मैं एक काम करता हूँ, मैं आपको डायरेक्टली मिलता हूँ हमारे मीटअप पॉइंट पे. ओके.
तर आता आपण पोहोचलो आहोत आपल्या मीटिंग पॉईंटवरती आणि पाहू शकता की सध्या रायडर पण इथे पोहोचलेले आहेत. बरेचसे रायडर पोहोचलेत, बरेचसे रायडर अजून यायचेत, तर त्यांचाच वेट करतो आहे आपण. जसे सगळे रायडर येतील इथे, त्याच्यानंतर आपण आपली जर्नी स्टार्ट करू. तर मित्रांनो, पाहू शकता आता मी तुम्हाला आपली बाईक लाईनअप दाखवतो आहे. तर बऱ्याचशा बाईक इथे आलेल्या आहेत. मोठ्या सेगमेंटपासून लहान CCपर्यंतच्या सगळ्या बाईक्स आपण इथे पाहू शकताय. चला तर मग मुद्द्यावर येऊयात की आपण चाललो कुठे आहोत आणि कोणासोबत. तर आपण सध्या LRMC ride foundation यांच्यासोबत आजची जर्नी करणार आहोत आणि ती असणार आहे मुंबई ते शिवनेरी. हां, शिवनेरी किल्ल्यावर चाललो आहोत आपण. एक छोटासा कार्यक्रम आहे तिथे आणि त्यानंतर आपण किल्ल्यावरसुद्धा जाणार आहोत. आणि यामागचा प्युअर मोटो असा आहे की आपले जे गडकिल्ले आहेत, आपल्या आराध्य दैवत शिव छत्रपती महाराज यांचे जे गडकिल्ले आहेत, तर आज खरंच त्यांना गरज आहे संवर्धनाची.
तर हा एकच मोटो घेऊन आपण आजची राईड करणार आहोत की आपल्या या गड किल्ल्यांचं संवर्धन नक्कीच झालं पाहिजे आणि त्यासाठी लागणारी जागरूकता म्हणून बोला किंवा त्यासाठी लागणारे कॉन्ट्रीब्युशन म्हणून ही रायडर कम्युनिटी ही राईड अरेंज करते.
शिवाजी महाराजांची पूजा करणार आहेत. यापेक्षा आणखीन चांगली शिवजयंती दुसरी कुठली असू शकत नाही असं मला वाटतं. खूप महत्त्वाचा एका गड संवर्धन हे झालंच पाहिजे. मी परवाच म्हणजे महिना 2 महिन्यापूर्वी रायगडावर गेलो होतो. तर जर छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्याला प्रत्येकाच्या हृदयामध्ये बघायचं किंवा आजही नाव घेताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यतिरिक्त या देशामध्ये कुठलीही घटना होऊ शकत नाही. आज हजारो राजे महाराष्ट्र देशामध्ये झाले, परंतु छत्रपती शिवाजी महाराज एक असे झालेले आहेत की त्यांचा वारसा आपल्याला प्रत्येकाला पावलोपावली घ्यावा लागतो किंवा पावलोपावली इतिहासामध्ये त्याची नोंद घ्यावी लागते. आणि गड संवर्धन झाले तरच छत्रपती शिवाजी महाराज आणखी हजारो वर्षे जिवंत राहतात.
You have all the ride marshals wearing green jackets. You spot any marshal, let them go ahead. Do not cross them, right? You'll be also having people in blue jackets, the LRMC jackets. You need any help on the road, you find somebody with this jacket. Not this jacket, the green jacket. Right? I'll be putting my number, Swarup's number, and Saifi's number, the lead marshal for this ride. If anybody has any issues on the road, do call us. Alright guys, gear up. Let's ride from here. Ride safe.
सगळे रायडर्स लाईनअप झालेले आहेत आणि आपापल्या बाईकवर आता आपण आपली मुंबई टू शिवनेरी ही जर्नी स्टार्ट करतो आहोत. तर आपण पाहूच शकता की सगळे कसे एकदम लाईनमध्ये आपली जर्नी स्टार्ट करतायत. चाललेत हळूहळू. चला, आपली वेळ आलेली आहे, आपल्याला निघायचं आहे. ओके, चला तर मग काही इन्स्ट्रक्शन दिले गेलेत LRMC rider community through की आपल्याला कशी जर्नी करायची आहे, आपल्याला काय इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे आहेत, हे सगळे झालेले आहेत. जिजाऊ फाउंडेशनचे सर्वेसर्वा सांबरे सरांनी पण आम्हाला बेस्ट ऑफ लक केलं होतं. थोड्या वेळापूर्वीच तुम्ही हे पाहिलं असेल. आणि आपण आता सध्या पुन्हा एकदा रस्त्यावरती आपली जर्नी एन्जॉय करताना. तर चला, तुम्ही एन्जॉय करा आमची ही जर्नी.
तर फायनली आता दिवस उजाडला आहे आणि अतिशय सुंदर असा सूर्योदय माझ्या डोळ्यांसमोर होताना मी बघतोय. खूप दिवसानंतर हा योग जुळून आला आहे की सूर्योदय आपल्या एक्झॅक्ट समोर होतोय आणि आपण तो आपल्या डोळ्यांनी अनुभवतोय. अतिशय सुंदर असं दृश्य आहे आणि आत्तापर्यंतची राईड तरी मी खूप एन्जॉय केले आणि होपफुली तुम्हीही एन्जॉय करत असाल. यापुढेही करत राहा. मी तुम्हाला वरचेवर भेटतच राहीन.
तुम्हाला की आज एका महापुरुषाची जयंती आपण साजरी करतोय, तर त्याबद्दल दोन शब्द बोलणं गरजेचं आहे. सो <clears throat> basically एक रिसेंटली एक किस्सा हुआ था जो मैं आपको बताना चाहूँगा कि मैं कॉलेज में गया था एंड वहाँ पे मुझे कुछ बच्चों ने पूछा था कि अब ऑब्वियसली बात है, हम स्कूल में जो पढ़े हैं उसके अलावा बहुत सारे लोगों को महाराज के बारे में ज़्यादा पता नहीं है, राइट? तो बहुत सारी चीज़ें हैं. तो <clears throat> उन्होंने मुझे पूछा कि छत्रपति शिवाजी महाराज, इनका लाइफ कैसा था, ये कैसे थे, कौन थे? तो इस टाइम पे उन्हें आंसर करने के लिए मुझे एक राउत सर है जिनकी पोएट्री मुझे याद आई, जो मैं आपको सुनाना चाहूंगा. मराठी में पोएट्री है, प्लीज समझ लेना. सो <clears throat> Raut sir म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज कसे होते की 350 वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा, गनिम इंग्रजांच्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा, एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, राजनीती, युद्धनीती आणि गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा, सामाजिकता, धार्मिकता आणि नैतिकता या अशा पवित्र विचारांची तुळस म्हणजे शिवबा, सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा, रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा, त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा, अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा, झोपलेल्या शंड जनतेला झणझणीचा भाप म्हणजे शिवबा, या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा, तुमचा आमचा या अवघ्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. Thank you, thank you.
इथे आपला कार्यक्रम संपलेला आहे आणि आता सगळे एकदम रिलॅक्स होत आहेत. आपण पाहूच शकता इथे या मैदानात आपल्या बाईक्स कशा पार्क केलेल्या आहेत. खूपच छान प्लेस आहे, खूपच मोठी जागा आहे आणि बघण्यासारखं असं हे प्लेस आहे. शिवनेरीपासून आम्ही जवळपास 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहोत. तर आपला कार्यक्रम तर संपला आहे, थोडा इकडची जागा एक्सप्लोअर करूया आणि त्यानंतर आपण थेट शिवनेरीवर जाऊया. तसं शिवनेरीवर जर तुम्ही येणार असाल शिवनेरी किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी तर हा प्लेससुद्धा नक्कीच एक्सप्लोअर करा, तुम्हाला खरंच खूप मजा येईल.
फायनली आपण आता सर्व कार्यक्रम आटपून शिवनेरी किल्ल्यावर जात आहोत. तर आता मी जिथून चालतो आहे म्हणजेच शिवनेरी फोर्टचा मेन गेट, तिथून शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत आपल्याला बस सेवासुद्धा अवेलेबल आहे. तर 10 रुपयामध्ये आपण बस करून जाऊ शकतो, जे आपल्याला मेन गेटपासून शिवनेरीच्या पायथ्यापर्यंत ड्रॉप करेल, पायथ्याशी ड्रॉप करेल आणि त्यानंतर मग तिथून आपल्याला पुढे फोर्ट चढायचं आहे. तर आता सध्या तरी आपण चालतच चाललो आहे. चला तर मग फोर्ट एक्सप्लोअर करू. ती अभूतपूर्व गोष्ट आहे ना की किल्ल्यावर आजही आपल्याला पाण्याचे स्रोत बघायला भेटतात आणि त्यात मुबलक प्रमाणात पाणीसुद्धा आहे. थोडं शेवाळयुक्त आहे कारण आता कोण त्याला वापरत नाही, पण पाणी मुबलक आहे. तर आता आपण किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता ही सुंदर अशी कमान किल्ल्याच्या स्टार्टिंगलाच आहे. एक हेलिपॅडसुद्धा बांधलेला आहे किल्ल्याच्या वरती एक मोकळ्या मैदानात. तर आपण आता चाललेलो आहोत पुढे. तसं बघायला गेलं तर shivneri fort हा बऱ्यापैकी चांगल्या स्थितीत आपल्याला बघायला भेटतो. आता आपण सध्या चाललेलो आहोत राज दरबाराच्या दिशेने. तर चला जाऊयात, एक्सप्लोअर करूयात राज दरबारसुद्धा.
आता आपण इथे आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दर्शनासाठी इथे लाईनमध्ये उभे आहोत. बघूयात आता आपला नंबर कधी येतोय आणि कधी आपल्याला महाराजांचं दर्शन होतंय. पोलिसांनी व्हिडिओ बंद करायला सांगितल्यामुळे आपण महाराजांच्या दर्शनाचा व्हिडिओ घेऊ शकलेलो नाही आहेत. आणि आत्ता आपण दर्शन घेऊन मागच्या बाजूला आलो. खरंच खूप मजा आली. आजचा दिवस माझा खूप जास्त चांगला गेला आहे. आणि याच नोटवर मी हा vlog संपवतो आहे. आशा करतो तुम्हाला माझे व्लॉग्स नक्कीच आवडत आहेत आणि जर आवडत असतील तर असंच सपोर्ट करत राहा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.